नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023 DOCUMENT VERIFICATION UPDATE आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जिल्हा परिषदचे काही विभागाचे जे रिझल्ट आहेत ते आलेले आहेत आणि काही रिझल्ट बाकी आहेत. जिल्हा परिषदचे पेपर IBPSने कंडक्ट केला असल्यामुळे त्यांनी तुमची डायरेक्ट सिलेक्शन लिस्ट लावलेली आहे. बघा, जे विद्यार्थी जिल्हा परिषदमध्ये सिलेक्ट झालेले आहेत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मेल आणि मेसेज येत आहे. तुमचे जर जिल्हा परिषद पदभरतीमध्ये सिलेक्शन झाले असेल तर तुम्ही तुमचे मेल आणि मेसेज चेक करा. जिल्हा परिषदमध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांना मेसेज येणे सुरू झालेले आहेत. बघा, त्यांनी त्यामध्ये सर्व माहिती सांगितलेली आहे. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किती तारखेला आहे, कुठे आहे आणि वेळ काय आहे, त्यांनी हे सर्व डिटेल माहिती त्यामध्ये सांगितलेली आहे. जिल्हा परिषदचा फॉर्म भरताना तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला होता त्या नंबरवर तुम्हाला मेसेज येईल. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किती तारखेला आहे हे तुम्हाला कळेल. ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषदमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी मेसेज चेक करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना मेसेज आलेले आहेत त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किती तारखेला आहे त्यांनी हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे डॉक्युमेंट त्यांनी सांगितलेले आहेत ते तुम्ही व्यवस्थित सोबत घेऊन जा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभागमध्ये सिव्हिल इंजिनियर असिस्टंट आणि ज्युनियर सिव्हिल इंजिनियर यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल हा आलेला आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. ज्यांचे PWDमध्ये सिलेक्शन झालेले असेल त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा आणि काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.